सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ ठिकाण अमरधाम रोड हॉटेल विक्रांतीसमोर येवला येवला तालुक्यात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली असून दुगलगाव येथील शेतकरी रामदास लासुरे यांनी दुष्काळामुळे व पेरूला भाव मिळत नसल्याने अक्षरशः दोन एकर पेरूचा बाग हात तोडून टाकला आहे या शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने पेरूचा बाग उभा केला होता मात्र सततचा दुष्काळ पाण्याअभावी तसेच पेरूला भाव मिळत नसल्याने अखेर हताश होत या शेतकऱ्याने दोन एकर पेरूचा बाग जमीन दोस्त केला आहे मी रामदास उत्तम उत्तमे राहणार दुगलगाव तालुका जिल्हा नाशिक मी नऊ वर्षापूर्वी पेरूची बाग लावली पेरूला दरवर्षी उन्हाळ्यात टँकरने पाणी टाकून पोटच्या मुलाप्रमाणे पेरूची बाग जगवली पण आज की... तोडण्याची वेळ माझ्यावर प्रसंग आला आहे खूप दुःख आहे पण मग आता आहे एक तर बाजार भाव त्याला मनासारखा मिळत नाही दरवर्षी उत्पन्नही मिळत नाही पाण्याची इतकी परिस्थिती अवघड आहे दरवर्षी भाव म्हणजे दरवर्षी पा पाणी त्याला उन्हाळ्यात कमी पडतं तरी मी त्या त्याच्यावर त्या संकटावर मात करून टँकरनी पाणी टाकून बाग जगवतोय पण बाजार भावच मिळत नाही प्रत्येक शेतकऱ्या ही वेळ माझ्यासारखी वेळ येऊ नये अतिशय दुःखद हा शेतकऱ्यासाठी विषय की पोटच्या प्रमा मुलाप्रमाणे जी जगवलेली बाग आहे ती कापावं लागते खूप वाईट प्रसंग शेतकऱ्या येत आहे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या या प्रसंगावर सरकारने दखल घेतली पाहिजे असे प्रसंग कोणावर येऊ नये शेतकऱ्यांनी शेतकऱ्यावर जर सरकारने लक्ष दिलं नाही तर यापुढे अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्याची होणार आहे तरी याच्यावर शेतकऱ्यांनी खूप लक्ष दिलं पाहिजे अशी माझी सरकारला विनंती साईज्योती मूळव्यात हॉस्पिटल मूळव्यात भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री श्रीरुग्णांसाठी श्रीरोगतज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे